नमस्कार मित्रांनो, कसे आहात? बरे आहात ना? मित्रांनो, त्रास देणाऱ्या लोकांना आपण कसं हँडल करावं हे आज आपण या व्हिडिओतून पाहणार आहोत. चला तर पाहूया त्रास देणाऱ्या लोकांना हँडल करायचे 8 प्रभावी उपाय. नंबर 1, सर्वप्रथम यांना टाळू नका. टाळून टाळून किती टाळणार? कधी ना कधी समोर जावेच लागेल. त्यापेक्षा त्यांना फेस करायला शिकावे. ही माणसं जे काही सांगणार आहेत ते ऐकायच्या आधी स्वतःला सांगून ठेवावे की 100% हा आपल्याला तणाव येईल असंच बोलणार आहे किंवा सांगणार आहे. यानंतर तो बोलून गेल्यावर स्वतःला जे थोड्या वेळापूर्वी समजवलं होतं ते आठवावे की वाटलंच होतं मला हा असंच काही बोलेल. तो स्वतः काहीही सांगू दे किंवा विचारू दे, आपण मात्र यांच्याशी एका शब्दांचे कम्युनिकेशन ठेवायचं, जसं की हो बरोबर, अच्छा चालेल, ठीक आहे, अशा प्रकारे. याचा फायदा असा की कुत्रा भुंकून भुंकून किती भुंकेल, थकल्यावर शांत बसेल. तो जे काही सांगतोय तिथे उत्सुकता दाखवू नये. आपण ऐकण्यापेक्षा कमी इंटरेस्ट घेतला की त्याचं बोलणं आपोआप कमी होतं. नंबर 2, लहरी माणसावर टीका करणे बंद करा. तुम्ही एखाद्या गोष्टीला जेवढं महत्त्व द्याल तेवढी तुमची एनर्जी त्या गोष्टीचा विचार करण्यात खर्च होईल. तुम्हाला त्याच्या वागण्याचा त्रास होतो अशा व्यक्तीचा सतत विचार करूनच नका, कारण मनी असेल ते स्वप्न दिसे. त्याचं वागणं मनात भरून ठेवाल तर इतर कोणत्याही कामात एकाग्रता साधणार नाही. तेच ते विचार तिच्या पुरवतील. याचा त्रास त्यांना नाही तर तुम्हालाच होईल. जेव्हा अशी माणसे भेटतात ना, तेव्हा त्यांच्या विचित्र वागण्यामुळे आपल्या मनात एका प्रकारचे वादळ सुरू असतं आणि या सगळ्या त्रासदायक भावना कोणाला तरी सांगून मोकळं व्हावं असं तुम्हाला वाटतं. म्हणून तुम्ही सतत त्या व्यक्तीने तुमच्याशी केलेले अयोग्य वर्तन, तुमच्यावर झालेला अन्याय आणि झालेला मानसिक ताण इतरांना सांगतात. यामागे इतरांकडून आपण कसे योग्य आहोत यावर शिक्कामोर्तब करून घेणे हे एक इच्छासुद्धा असते. नंबर 3, स्वतःहून कुठलीही गोष्ट त्रास देणाऱ्या व्यक्तींशी शेअर करू नये. आज आपल्याजवळ कसा आहे दाखवून देऊन हे आणि वेळ आल्यावर मात्र 100% त्याचा गैरवापर करेल. आपल्या जवळच्या माणसाबद्दल तर चुकूनही त्यांच्याजवळ सांगू नये, कारण आपलीच माणसं आपल्या विरोधात करायला खूप छान जमतं यांना. एखाद्या व्यक्तीशी आपलं पटत नसेल तर त्याच्याबद्दल काही बोलू नये, म्हणजे त्याला पुढे आपल्याशी चर्चा करायला टॉपिक कमी होतो. त्यांच्याशी कधीही नजर चुकून बोलू नये. त्यांचा गैरसमज होतो की आपण त्यांना घाबरतोय, हे त्यांना कुठे माहिती की आपले डोळे त्यांचा तिरस्कार करतात म्हणून बघत नाही. हे आपण आपल्याला काही बोलल्यावर काही लोक ऐकल्यासारखं दाखवावं. मग जरीही तुम्हाला त्या गोष्टींचं टेन्शन आलं असेल तरीही कुठल्या अडचणीत असलो तरी त्यांच्यासमोर सर्व ओके दाखवावे.
त्यांना समजलं की आपण कुठल्या त्रासात आहोत तर मग बस लोहा गरम है हतोडा मार दे असं होतं. नंबर 4, त्यांच्या मनात चुकीच्या कल्पनांना थारा देऊ नका. नकारात्मक माणसे तुमच्या आयुष्यात आली की त्यांची संगत तुमच्या मनात कटुता, संताप, निराशा निर्माण करते. दररोज ही माणसे अवतीभोवती असली की या भावना अजूनच घट्ट मूळ धरतात. मग आपले मन नको त्या कल्पना करू लागते. जे प्रसंग वास्तविक घडलेले नाहीत ते सुद्धा मनात खेळ करू लागतात. त्या व्यक्तीला एखाद्या प्रसंगात मी असे उत्तर देईन, ती चुकीच्या सुद्धा असा अपमान करेल, हे विचार वळत राहतात. आणि मग मन आपण जसं वळू तसं वळतं. जे खाद्य मनाला देऊ त्यावर त्याचं पोषण होतं. मग जर सतत नकारात्मक माणसाचा विचार केला तर मनात तशाच भावना उत्पन्न होतात. त्यामुळे आपल्याला सतत एक प्रकारचा मानसिक ताण राहतो. त्यामुळे लवकर थकवा जाणवणे, कामात लक्ष न लागणे, चंचलता, झोप न लागणे, चिडचिड अशा अनेक समस्या निर्माण होतात. म्हणून स्वतःच्या मनात या कल्पनांना थारा देऊ नका. यासाठी उत्तम उपाय म्हणजे सर्व गोष्टींचा मुळावर घाव भरणे. म्हणजे काय करायचं तर ज्या क्षणी तुमचं मन या विक्षिप्त माणसाच्या वागण्याचा विचार करून एखादा काल्पनिक प्रसंग रंगवणे सुरू करेल त्या क्षणी मनाला रोखायचं, त्याला पुढे जाऊन घ्यायचं नाही. त्याचा मार्ग वळवून एखाद्या चांगल्या गोष्टीकडे न्यायचा. संगीत, वाचन, व्यायाम किंवा नवीन स्किल शिकणे यात मनाला गुंतवणूक कधीही चांगलं. त्यामुळे मनावरचा ताण तर कमी होईल, पण कल्पनेतील भूत तुमच्या मेंदूला भुगा करणार नाही. म्हणून आपल्या जेव्हा तिरसट माणसांसोबत राहावं लागलं तेव्हा चांगले छंद जोपासणे खूप चांगलेच असते. नंबर 5, या लोकांशी आपला आनंद, आपले यश शेअर करू नये. तोंडावरचे अभिनंदन करते आणि तसे याला विरजण लावायला याची तयारी करतीलच. ही माणसं इमेज असतात, बदनाम व्हायला घाबरतात आणि स्वतःची खोटी इमेज घेऊन फिरतात. जेव्हा चार लोकांमध्ये मुद्दामून ते आपल्याविषयी चांगलं बोलतात. सर्वात महत्त्वाचं म्हणजे अशा लोकांकडून कधीही चुकूनही आर्थिक मदत घेऊ नये. म्हणजे उगीचच त्याला टॉलरेट करायची गरज लागत नाही. ही लोकं ठरवून येतात एक टार्गेट घेऊन की ह्या माणसाला आपल्याला कसेही करून मनातून अस्थिर करायचं आहे. यावेळेस त्याला गोष्टी ऐकण्यापेक्षाही महत्त्वाचं काम आहे आपण दाखवलं पाहिजे. हे माणसं समोर आल्यावर डोक्यांचं आणि मनाचा दार लावून घ्यायचं आणि डस्टबिन ओपन करून ठेवायचं, जेणेकरून ते जे काही निरर्थक बोलतील ते सगळं डोक्यात मनात न जाता डस्टबिनमध्ये जाईल. नंबर 6, तापदायक माणसांना धन्यवाद द्या. तुम्ही म्हणाल की कसं शक्य आहे, आपल्याला एवढा त्रास देणाऱ्या माणसांना का thanks म्हणायचं? तर थोडा खोलवर विचार करा. जी माणसं आपल्या साध्या वागण्या बोलण्यातून इतरांना सडत राहतात त्याच्याकडून आपण बरंच काही शिकू शकतो. यांच्या वर्तनामुळे आपल्याला जो त्रास होतो त्यातून हे शिकायचं की आपण इतर कोणत्याही व्यक्तीशी असं वागायचं नाही. बेतालपणे न बोलणे, इतरांचा मताचा आदर करणे, दुसऱ्यांचा भावना समजून घेणे किती महत्त्वाचं आहे हे यांच्या बोलण्यातून समजतं.
आपल्याला जीवनातील एवढी मोठी शिकवण दिली म्हणून आपण यांना धन्यवाद दिलेच पाहिजे. थोडक्यात सांगायचं तर ही माणसं आपल्याला कृतज्ञता म्हणजे काय हे शिकवतात आणि जेव्हा आपल्याला आयुष्यातील प्रत्येक लहान सहान गोष्टींबद्दल कृतज्ञता वाढू लागते तेव्हा आपली नजर स्वच्छ होते. मग कुठलीही वाईट प्रसंगातून काय चांगलं तेवढीच निवडायचं हे मनाला कळतं. एकदा काही समज झाली की कितीही तिरसट, विक्षिप्त आणि लहरी व्यक्तींशी तुम्ही संवाद साधू शकता. त्यांच्याशी आवश्यक तेवढे बोलून आपलं काम करू शकता, कारण आता त्यांची वाईट बाजूही तुमच्यासाठी एक लाईव्ह लेसन झालेली असते. त्यांच्या वाईटपणातून धडा घेऊन तुम्ही चांगुलपणा अंगी बनावत असता, म्हणून त्यांना मनापासून धन्यवाद द्या. या तुम्हाला एक चांगली व्यक्ती म्हणून घडवण्यात मोठा हातभार लावतात. का कमळाचे उदाहरण लक्षात ठेवा. आजूबाजूला इतका चिखल असतो पण कमळ काही फुलं सोडून देत नाही. नंबर 7, स्वतःभोवती एक कुंपण घालून घ्या. आपल्या मर्यादा ओळखा. दुसऱ्यांकडून होणारा अपमान टोमणे सहन करणे किंवा त्यांच्याकडे दुर्लक्ष करणं याला पण एक मर्यादा असते. उगाच वादावादी नको म्हणून काही गोष्टी आपण सहज सोडून देतो, पण समोरच्या व्यक्ती जर ऐकतच नसेल तर या नकारात्मकतेपासून स्वतःचं संरक्षण करणे आवश्यक आहे. अशा वेळी बाउंड्रीज या ठरवाव्या लागतात. म्हणजे या ठराविक एका मर्यादेपर्यंत मी समोरच्या व्यक्तीला बोलू देईन, पण ज्या क्षणी तो येतो आपला टाळतंत्र सोडेल तेव्हा मात्र स्पष्ट शब्दांत हे चुकीचं आहे आणि मी हे खपवून घेणार नाही याची त्या व्यक्तीला मी जाणीव करून देईल. यामुळे काय होतं की आपोआपच तुम्हाला दुखावणारी व्यक्ती एका अंतरावर राहते. त्यांचे शब्द, कृती यांनी तुम्ही घायाळ का होता? कारण या माणसांना तुम्ही स्वतःच्या मनात दुसऱ्या जागा देता. जर त्यांचा आणि आपल्या भावनिक अंतर ठेवलं तर मग असे घाव तुम्हाला जखमी करणारच नाहीत. विक्षिप्त माणसे जर तुमची मित्रमंडळी किंवा दुसरे नातेवाईक यापैकी असतील तर तुम्ही शारीरिक अंतरसुद्धा ठेवू शकता. म्हणजेच त्यांनी दिलेले आमंत्रण नम्रपणे टाळणे किंवा एखाद्या ठिकाणी ते येणार असतील त्यावेळी आपण त्या ठिकाणी न जाणे, असे उपाय तुम्ही करू शकता. पण खरी कसोटी असते की ज्यावेळी अशी तीच माणसं तुमचा अगदी जवळच्या नात्यात किंवा घरातच असतात, अशा वेळी त्यांच्यापासून शरीराने दूर निघून जाणं शक्य असतं. पण आपल्या मानसिक छळ होऊन न देणे हे सुद्धा तितकंच महत्त्वाचं असतं. अशा वेळी मानसिकरित्या तुम्ही त्यांच्याशी अंतर ठेवून वागू शकता. म्हणजे गरजे इतका संवाद ठेवणे, त्यांच्याकडून मदतीची कौतुकाची अपेक्षा न ठेवणे, त्यांनी जरी कोणत्याही विषयावर बोलणे सुरू केले तरी आपले मत किंवा सल्ला न देणे, फक्त हो नाही बरं अशा थोडक्यात शब्दात बोलणे किंवा आठवते. यामुळे हळूहळू त्यांनाही कळेल की एका ठराविक मर्यादेपलीकडे तुम्ही त्यांना आपल्या आयुष्यात येऊन देत नाही.
आणि मग कदाचित तेच तुम्हाला त्रास देणं थांबवतील. दुसरी शक्यता अशी आहे की साथ देत नाही हे लक्षात आल्यावर सतत तुमच्याशी बोलण्याचा ते मुद्दामून प्रयत्न करतील, पण आता तुमच्या मनात एक लक्ष्मण रेषा आखलेलीच आहे. त्यामुळे कोणत्याही तापदायक व्यक्तीला तुम्ही ती पार करू देणारच नाही. या काउंटर आपले संरक्षण करतात. याचा वापर कसा करायचा हे सरावाने जमत. जी व्यक्ती आपल्या भावनांशी खेळते तिच्यासमोर मनाची पाटी अगदी कोणी ठेवायची किंवा मनाचा दगड करूनच तिला सामोरे जायचं हे कुंपण आपण तयार करत असतो. त्यामुळे आपले संरक्षण जास्तीत जास्त चांगल्या प्रकारे कसं होईल हे आपणच आपलं पाहायचं. नंबर 8, स्वतःचं वागणं तपासून पहा. कधीकधी असं वाटतं की आपल्या सभोवती असलेल्या सर्व व्यक्ती आपल्याला त्रास देत आहेत, ते आपल्याला समजून घेत नाही. मानसिक छळ करताना पण वस्तुस्थिती अपेक्षा वेगळी असू शकते. जेव्हा तुम्ही इतरांकडे एक बोट दाखवता तेव्हा बाकीची बोट तुमच्याकडे वळलेली असतात. त्यामुळे स्वतःचं वागणं नीट तपासून पहा. आपण काही चुकतोय का हे शोधायला प्रामाणिकपणे प्रयत्न करा. काही व्यक्तींना इतरांच्या साधं बोलणं पण खटकतो. चेष्टा मस्करी केलेली चालत नाही. मग दुसऱ्या कोणी सहज गमतीने केलेली शाब्दिक कोटी ते अति गांभीर्याने घेतात. अशा व्यक्तींना समाजात मिळून मिसळून राहता येत नाही. सतत कोणीतरी आपला अपमान करत आहे असं त्यांना वाटतं. अतिभावनाप्रधान स्वभाव घातक ठरतो. त्यामुळे आयुष्यात फार गंभीरपणे वावरू नये. वागताना इतरांकडे थोडे दुर्लक्ष करणं जमलं पाहिजे. त्याप्रमाणे अति अहंकारसुद्धा काहीही उपयोगाचा नाही. त्यामुळे आपण सर्वांचे आहोत अशी भावना निर्माण होते आणि मग इतरांशी जोडून घेणं कठीण होतं. हे असं आपल्या बाबतीत होतं का हे आधी तपासून पहा. इतरांना दोष देण्यापूर्वी स्वतःमधल्या कमतरता जाणून घेतल्या पाहिजेत. मनुष्याचा स्वभाव असा असतो की इतरांचे दुर्गुण आपल्या चटकन नजरेत भरतात, पण स्वतःचा उणिवा मात्र दिसत नाही. प्रत्येक मनुष्यात काही ना काही कमी असणारच आहे. त्याचा स्वीकार करणे, ते दोष दूर करण्यासाठी मनापासून प्रयत्न करणे आणि आपले व्यक्तिमत्व सतत सुधारत जाणे हेच खरे माणूस मनाचे लक्षण आहे. मित्रांनो, दररोज विविध सकारात्मक विचारांसह आपण भेटत असतो. तुमचे जीवनातही असेच सकारात्मक विचारांनी भरून जाऊन तुमच्या मनातील सर्व चांगले इच्छा आकांक्षा पूर्ण होईल. तुम्हाला सुख समृद्धी लाभो हीच ईश्वराचरणी प्रार्थना. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करायला विसरू नका आणि अशी छान छान कथा आणि सुविचारासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तवर स्वस्थ रहा, मस्त रहा, आनंदित रहा. धन्यवाद.